नमस्कार मित्रांनो, मी Rameshwar Thorat Time T R N या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करत आहे. केदारगुडा या गावापासून काहीच अंतरावर असलेलं एक devasthan kedarnath या नावानं ओळखले जाते. आपण kedarnath या मंदिरामध्ये आलेलो आहोत. या मंदिराचं अन्वेषण करूया. निसर्गरम्य वातावरणात हे असलेलं devasthan kedarnath आणि या ठिकाणी श्रावण मासमध्ये सर्व जत्रा वगैरे भरते.
पहिले हनुमानजीचं दर्शन झालं होते. इकडून भैरव आहे, भैरवजीचं दर्शन झाले. हनुमानजी दर्शन झाले की भैरवचं दर्शन सवच, भैरवजी दर्शन झाले की महादेवचे दर्शन होते, महादेवचे दर्शन झाले की माताजीचं दर्शन. हे जे आहे आमचे पूर्वज आहे सगळे महंत संत सगळं काही आहे. तीस महंताच्या समाधी आहे पुऱ्या खालच्या आणि वरच्या.
र न र नु रे.
त्याच्यातली एक वरची मंदिर मंदिर बांधलेली समाधी आहे, ती जागृत समाधी आहे, जिवंत समाधी. दगड आहे, चिंतामणी आहे. आपल्या काही जे मनोकामना इच्छा असतील भक्त लोक येतात आणि याच्या खाली एक रुपया ठेवतात आणि आपल्या मनोकामना बोलून हा गोट्यावर हात ठेवतात चिंतामणीवर आणि हा चिंतामणी गरगर गरगर असा फिरतो. महादेवाला रोज स्नानाला पाणी जाते आणि सगळे जे आमचे पूर्वज जे आहे साधू संत या समाधीला या पाण्याने धुतले जाते आणि हा पाणी पिण्यापाणी पिण्यापाणी पिण्यापाणीसाठी आहे, पिण्यासाठी पण आहे. आणि या ज्या परिसरातले नांदेड जिल्ह्यातले लोक आहेत, कास्तकार आहेत, ते या बारवातलं पोळ्याच्या कडला रोज पाणी नेतात, पोळ्याच्या कडला पाणी नेतात, आपल्या शेतात शिंपतात श्रद्धेनं आणि ते म्हणतात की आमच्या पिकावर कोणताही रोग होत नाही आणि पिकातनी वाढ होते, असं म्हणणं आहे पूर्वजाचं आणि या गावकऱ्यांचं पण. अनेक भाविक पोळ्याच्या कडला खूप गर्दी होते, भाविकाची खूप यात्रा जमते, करोडो लोक येतात इथं. हे आहे दक्षिण भारतातलं Kedarnath मंदिर mahadev.
हा सर, मागे या.
नंदीचं दर्शन झाल्याच्या नंतर आपण महादेवाचं दर्शन करू. आणि महादेवाचा शृंगार पूजा झालेली आहे, अभिषेक झालेला आहे, त्याच्यामुळे आता अंदर जाता येत नाही कोणीही भक्ताला. चार वाजता आमचं मंदिर बंद होते.
हो.
चारच्या पहिले सगळ्याचे दर्शन होते, भाविक भक्तांची खूप गर्दी राहते इथं. ही जे आहे दोन द्वारपाल आहेत देवाचे रक्षक, एकूण एक द्वारपाल आहे, एकूण एक द्वारपाल वय गणेशजीचं दर्शन होते आल्यानंतर पहिले मंदिरात जायचं अंदर.